पांडुरंगाचा आशीर्वाद, ह्या विठ्ठलाचा आशीर्वाद ह्या सावळे सरकारवर असाच राहू द्या. आमदार साहेब, आमच्या सावळे पाहिजे. विकासाची गंगा तुम्ही ह्या ठिकाणी आणलेली आहे. या विकासाच्या गंगेत आमचा हात आहे. हा हात तुम्ही बाहेर काढू नका, असाच आम्हाला आशीर्वाद द्यावा. पंढरपूरच्या पांडुरंगाने तुम्हाला भरघोस मताने ह्या तालुक्यात निवडून दिलेला आहे. ह्या ठिकाणी ही जनता तुमच्या पाठीशी ठाम आहे. आमदार साहेब, तुम्ही खरोखर धाडसी आमदार आहात, नशीबवान आहात, पुण्यवान आहात की ह्या ठिकाणी मोहोळ तालुक्याची मोठी फळी ह्या ठिकाणी तुमच्या समोर असताना तुम्ही हा विजय मिळवून दाखवलेला आहे. ही जनतेच्या जीवाची करमत आहे. जनता तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला काही कमी पडणार नाही. पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद, ह्या विठ्ठलाचा आशीर्वाद ह्या सावळे सरकारवर असाच राहू द्या. आमदार साहेब, आमच्या सावळे सरकारला न्याय पाहिजे, विकास पाहिजे आणि भरघोस तुम्ही असा निधी दिलेला आहे. आणखी निधी तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे. या ठिकाणी आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील, रमेशजी बारासकर, या ठिकाणी माजी सभापती समताताई गावडे आणि आमदार साहेबांच्या जवळचे नेतृत्व लाडके नितीन सोनटके सर, या सर्वांचे मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नानासाहेब, आपण पहिल्यांदा भाषण केलं आणि पहिल्याच बॉलला षटकार मारला आणि विजय प्राप्त केला. आपलं कौतुक, अभिनंदन. यानंतर माझे गुरु आणि अक्षरप्रेमी, शब्दप्रेमी माननीय प्राध्यापक.
सावळेश्वर मधला रस्ता एक 10 लाखाचा आहे. त्यानंतर पानंद रस्ते एक 24-24 लाखाचा, असं जवळपास 78 लाखाचा निधी आपल्या मोहोळ तालुक्यात एकच गाव असेल की आमदार साहेब निवडून आल्यापासून एवढा निधी दिलाय, त्याबद्दलही पुनश्च एकदा तुमचं अभिनंदन. आमदार साहेब आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये आहेच, आता आज विकासाचा कार्यक्रम आहे, काही टीकाही करत नाही, पण असंच सावळेश्वरकरावर तुमचं प्रेम असावं. अनेक अडचणी आहेत, अनेक मुलं सुशिक्षित आहेत तिथं MPSC UPSC लेवलची, त्यांना अभ्यासिका मंजूर करणं गरजेचं आहे किंवा अनेक प्रकारच्या मैदानी खेळ इथं सावळेश्वरमध्ये खेळले जातात, त्यासाठी क्रीडांगण आहे, त्या क्रीडांगणचंही आपण काय तर कुठल्या तर निधीतून निधी द्यावा आणि क्रीडांगणही घ्यावं, मंजूर करून द्यावं. कारण का आपल्या गावाला गायरान नाही साहेब, कारण मैदान हे कसं द्यायचं काय तुम्ही बघा. त्यानंतर अभ्यासिका केंद्र असेल किंवा.